त्याच त्याच प्रकारची भेंडीची भाजी खाऊन तुम्हाला देखील कंटाळा आला असेलच, म्हणूनच आज मी बनवते एकदम वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी. अजिबात चिकट न होता मोकळी होण्याकरता खास टिप्स अँड ट्रिक्स सांगितले आहे. घरगुती मसाला तयार करून चविष्ट अशी मसाला भेंडी करीत आहे. नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करते. आता मसाल्यासाठी साहित्य: एक छोटा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या. आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. असं मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलं आहे. 1 पाव भेंडी घेतली आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि कपड्यांनी पुसून घेतली आहे, त्यामुळे छान कोरड्या झालेल्या आहे. आता भेंडीचे काप करून घ्यायचे. भेंडीला मधोमध काप द्यायचा, म्हणजे मसाला जेव्हा आपण तयार करू तेव्हा त्यामध्ये आतपर्यंत जाईल. चिरताना भेंडीमध्ये काही आहे की नाही बघून घ्यायचं. थोडे लांबच काप करायचे. लांब भेंडी असेल तर 3 भागात कापा किंवा 2 भागात कापा. अशा पद्धतीने मी भेंडी कापून घेतली आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे. 3 ते 4 चमचे तेल घालते आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये भेंडी घालते आहे. आपल्याला भेंडीला फ्राय करून घ्यायची आहे भाजी करायच्या आधी. भाजी चिकट न होण्यासाठी टिप सांगते. पहिले फ्राय करून घ्यायची, त्यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही. भेंडीचा रंग बदलू नये म्हणून खास एक ट्रिक सांगते आहे. अर्ध लिंबू मी कापून घेतला आहे आणि लिंबाचा रस घालायचा, त्यामुळे भेंडीचा कलर बदलणार नाही, छान हिरवी कंचच दिसेल. असं एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे, त्यामुळे भेंडी अधरकच्ची शिजली जाईल. अशा पद्धतीने तेलावर छान परतवून घेतल्यानंतर 50 ते 60% भेंडी शिजलेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता त्याच कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल घालायचं, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरं. तेलामध्ये जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची. आता अर्धा चम्मच हिंग घालते आहे. आल्याची पेस्ट अर्धा चम्मच घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पेस्ट जी आपण केली आहे ते घालते आहे फोडणीमध्ये. 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टोमॅटो कांदा छान तेलामध्ये भाजला जाईल. आता भाजल्या शेंगदाण्याचा कूट घालते आहे. 4 ते 5 चमचे आहे कूट. ते पण छान मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं. तिखट, मीठ, हळद, धने पावडर, सब्जी मसाला आणि काळा मसाला असं मी फोडणीमध्ये घालते आहे. छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं.
हा मसाला छान भाजून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये 2 चमचे भाजलेले तीळ घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. असा आपला मसाला तयार झाल्यानंतर फ्राय केलेली भेंडी घालते आहे. आता मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. अर्धी तर पहिलेच शिजली आहे. आता आपल्याला पूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये गोड आंबट आपण लिंबू घातला आहे, तर गोडसाठी मी 1 चम्मच साखर घालते आहे. त्यामुळे छान भाजी आंबट गोड लागेल. अशा पद्धतीने भाजी करून पहा, मुलांना नक्कीच आवडेल. आता अर्धा वाटी पाणी घालते आहे. पाणी घातल्यानंतर छान थोडं मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला प्लेट झाकून वाफवून घ्यायची आहे भाजी. प्लेट काढल्यानंतर अशी आपली चटपटीत भेंडीची भाजी तयार झालेली आहे. भाजीमध्ये थोडी कोथिंबीर घालते आहे. भेंडीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी असल्यामुळे खूप हेल्दी आहे. त्यामुळे मुलांच्या आहारात किंवा आपल्या आहारात भेंडीची भाजी खाल्लीच पाहिजे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी बनली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.